स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल नेरळ ग्रामपंचायतीचं राजकारण आपण पाहिलं, त्यांनी सामूहिक राजीनामा देण्याचं जे हे नाट्य ते आपल्याला समोर आलेलं आहे. नेरळ ग्रामपंचायतीच्या अनेक वर्षांपासून काय परिस्थिती राजकीय बघितली, सत्तांतर बघितलं, विरोधी पक्षांचं का पाहिलं, सातत्याने नेरळ ग्रामपंचायत रायगड जिल्ह्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत पाहिली जाते. कर्जतपेक्षा जास्त जी बिल्डर लॉबी ती नेरळमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तरी मात्र नेरळ ग्रामपंचायतीचे प्रश्न सुटताना दिसून येत नाही. सफाई कामगारांची आत्महत्याची पाळी जी आहे ती इथले सदस्य, सरपंच, उपसरपंच होताना दिसून येत. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय होती, त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेसने पत्रकार परिषद आयोजित केली होती. तालुका अध्यक्ष भगवान चंचे यांच्या नेतृत्वाखाली नेरळ येथे पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व सदस्य जे दोन त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे, त्यांनी सुद्धा आज आक्रमकपणे भूमिका घेण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे की हे सगळं जे काय झालेलं आहे ते सरपंच, उपसरपंच यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि त्या आदिवासी महिला जी आहे तिचा अपमान करण्याचं काम जे आहे ते काल जे उपसरपंचांनी केलेलं आहे. त्यामुळे सगळं जे राजकारण आता नेरळ ग्रामपंचायतीचं तालुक्यामध्ये होताना दिसून येत आहे, ती महिला आदिवासी आहे म्हणून तिचा अपमान झाला का आणि त्या एकेरी प्रकारे उल्लेख करण्याचा प्रयत्न जे आहे ते करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळं जे खापर आहे ते सर्व जे सदस्य आहेत त्या महिला सरपंचावर टाकण्याचं काम जे आहे सर्व सदस्यांनी केलेलं आहे. मात्र इतके दिवस झाले प्रश्न जसे ते होते, सोडवण्याचा प्रयत्न कुणी केलेला आहे. अनेक सदस्य आपण गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा करण्यात आलं होतं की अनेक बिल्डर लॉबिंगकडून पैसे घेतले जात होते, नळ कनेक्शन घेण्यासाठी बिल्डरांकडून पैसे मागितले होते. अशा प्रकारे असताना कुणाला काही पडलंच नाही. नेरळची समस्या जैसे ते नेरळ खरं खूप मोठं आहे आणि कर्जतपासून नेरळ हे जवळ असल्यामुळे सर्व जे आहे रेल्वे स्टेशनचे बघितल्यानंतर आपण बघितलं नेरळ हे आधी येतं, नंतर भिवपुरी येतं, नंतर कर्जत. त्यामुळे येणारा जो सर्वसामान्य नागरिक आहे तो पण नेरळपर्यंतच घर घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पसंती देतो, कारण इकडे माथेरान निसर्ग सानिध्य हे सगळे प्रश्न आहेत. मात्र नेरळच्या सदस्यांना आतापर्यंत हे प्रश्न सोडवता आले नाही आणि त्याची साधी त्यांना गंभीर दखल सुद्धा घेता आली नाही, कारण अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, विद्युतचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहेत दुकानदारांनी थाटलेले आहेत, हे सगळे प्रश्न चाललेले आहेत. पण सगळ्यांचं राजकारण जे आहे ते सगळं अर्थकारण होत आहे. कुणाला दुखवायचं नाही, सगळ्यांनी टक्केवारी करायची, सगळ्यांनी खायचं, मात्र दुखवायचं नाही. सर्वसामान्य नेरळकर आहे तो भरकटला गेलेला आहे आणि आता याच्या मोठ्या प्रमाणात सगळेजण राजकारण करताना दिसून येत आहे. कुणी जनतेच्या नेरळच्या प्रश्न सोडवताना दिसून येत नाही. सगळ्यांना जे आहे ते अशा प्रकारचं पडलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने आज आक्रमक भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्याच्यातले नाही हे ठासून सांगण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आले.
त्यामुळे सगळ्या प्रश्नांवर आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आपली भूमिका भेटली. नेमके राष्ट्रवादी काँग्रेसचे नेरळ ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेल्या राजीनाम्याबद्दल नेमकी सदस्य काय किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे या पत्रकार परिषद. नेमकी पत्रकार परिषदेत काय मुद्दे आले ते आपण पाहूया.
होती नेहमी दरवर्षी प्रमाणे आम्ही पाण्याची समस्या, नाली साफसफाई असते, तर यावर्षी तर नाली साफसफाई झाली पण नाही पूर्ण. तरी आम्ही सरपंच ग्रामसेवकांच्या मागे लावून नाली साफसफाई चालू करा, काय करा, तरी त्यांनी केली नाही. आम्ही स्वतःनी करून घेतलं काय काय, तरी कमी झाल्यामुळे एरियात आमचं पाणी गेलं.
कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. महिलेवर आता तिच्यावर सगळं प्रकरण शिकवण्याचं काम आता पॉईंट.
ते 15 हेक्टरमध्ये काय 14 लाखाचं खरेदीमध्ये ते भ्रष्टाचार दाखवलेलं आहे आणि लाईटीचं पण दाखवलेलं आहे. पूर्ण वार्डमध्ये एक ज्या समस्या असतील आमच्या, त्या आम्ही सर्व सांगायचं काम करत होतो त्यांना. जेवढ्या शक्य होते ते करत होते, पण जास्त करून लक्ष दिलं नाही आमच्याकडं वॉर्डमध्ये. आणि सरपंच उपसरपंच आम्ही नेहमी सांगतो ग्रामसेवकांना, पण लक्ष दिलं नाही आमच्या, दुर्लक्ष केलं आमच्याकडं. आम्ही विरोधात आहोत. सर्वांनी राजीनामा दिल्याबद्दल आम्हाला जे नागरिकांच्या समस्या आहेत त्या सोडवता येणार नाही. त्यामुळे आम्ही दोन राष्ट्रवादीचे सदस्य अतुल चंचे आणि रेणुका चंचे यांनी दोघांनी राजीनामा काल दिले आहे.
नक्की जे काही आरोप केलेले आहेत त्या सदस्यांनी ते सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांची आहे. एक तर त्यांनी ते आरोप सिद्ध करावेत, नाहीतर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये, हा मी सर्व सर्व जनतेसमोर एक प्रश्न उपस्थित करू पाहतोय. माझे एक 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 आदिवासी समाजाचा मेंबर म्हणून माझे एक आव्हान आहे, सर्व ज्या संघटना आहेत त्यांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं आणि या बाबतीमध्ये इंटरेस्ट घेऊन त्यांनी हा अन्याय जर होत असेल आपल्या एका आदिवासी महिला सरपंचावरती तर याची शहानिशा करावी. माझी सरकार दरबारी अशी मागणी आहे की हा जो सर्व कारभार चालला नेरळ ग्रामपंचायतीचा, ही वरिष्ठ स्तरावर जाऊन ह्याची चौकशी व्हावी. केवळ सरपंच बाईंचंच नाही, त्यांनी फक्त आरोप केलेले आहेत सदस्यांनी, तर जे सदस्य ह्याच्यामध्ये सर्व सामील आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेले आहेत, पत्रकार परिषद घेतलेली आहेत, त्या सर्वांचं याच्यामध्ये चौकशी करण्यात यावी, ही आमच्या पक्षाची भूमिका आहे.
नेरळच्या इतिहासात कधी न घडणारं प्रकरण काल आपल्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये झालेलं आहे. जेवढा निषेध करता येईल तेवढं कमी आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे सरपंच होऊन गेले त्याच्यामध्ये जुनेद नजे असतील, संजय शेठ कालबेरे असतील, सालन दादा असतील, आयुष्य तांबोले असतील, तसेच आपले कार्यसम्राट सरपंच भगवान शेठ चंचे असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पदभार स्वीकारलेला आहे. आणि जेव्हापासून आपली ग्रामपंचायत झाली त्या ग्रामपंचायतीपासून आजपर्यंत असा कधी आपल्याला अजून गालबोट लागला नव्हता. तर त्या ज्या सदस्यांनी जे नाटकं चालू केलेले आहेत किंवा सरपंचांनी, मला एक बोलायचा उद्देश असा आहे की सरपंच जी बसवली आहे ती आमदार महेंद्र थोरवे यांच्या कृपेने बसवलेले आहे आणि त्याच्यामध्ये सर्व शिंदे गटाचे सदस्य भाजपाचे सदस्य सगळ्यांनी मिळून ही सरपंचबाई त्या पदावर बसवलेली आहे. आणि असे असताना आता एंडिंगला हे जे चाललं आहे हे त्या एकट्या सरपंचाला वेठीस धरणं कारणीभूत नेरळ ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आहेत, माझा तरी असा अंदाज आहे. तरी त्याची पूर्ण चौकशी व्हावी व पत्रकारांनी त्याच्या खोलात जाऊन प्रत्येकाची सदस्यांची व्यवस्थित चौकशी करून जनतेला, नेरळच्या जनतेला न्याय द्यावा.
काल जे नेरळ ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी जे राजीनामे दिले होते त्यानिमित्ताने जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या प्रकारे सरपंच बाईंवरती आरोप लावण्यात आले ते अतिशय एकेरी पद्धतीने उल्लेख करून त्यांच्यावरती आरोप लावण्यात आले. सरपंच ताई या आदिवासी समाजातून येतात आणि प्रथम नागरिक असल्यामुळे त्यांच्याबद्दल बोलताना आदरयुक्त शब्दांचा वापर करायला पाहिजे होता. पण पूर्ण पत्रकार परिषदेत आपण बघितलं तर त्यांच्यावरती एकेरी पद्धतीने त्यांना बोलण्यात आलं, त्यांच्यावरती बेसलेस आरोप लावण्यात आले. आरोप लावणं सोपं असतं, पण आरोप लावतानाच ते आरोप सिद्ध करणे ही जबाबदारी संबंधित लोकांची असते. तर अशा प्रकारे एका आदिवासी महिलेचा अपमान करणं हे पूर्णपणे पूर्ण आदिवासी समाजाचा अपमान करण्यासारखंच आहे. त्याचा आम्ही पूर्ण आदिवासी समाज म्हणून आम्ही जेवढा कडक शब्दात करता येईल तेवढा आम्ही निषेध करत आहोत. त्याचप्रकारे पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की जो काय भ्रष्टाचार केलेला आहे तो आदिवासी सरपंचांनीच केलेला आहे. त्याच्यामध्ये असं चित्र दाखवण्यात आलं की आम्ही त्याच्यामध्ये अजिबात सामील नव्हतो. आणि एकीकडे असंही बोलण्यात येतं की सरपंचबाई पद सांभाळल्यानंतर 15 दिवसातच आम्हाला कळलं होतं की सरपंचबाई भ्रष्टाचार करत आहेत. जर 15 दिवसात तुम्हाला कळलं होतं तर मग तुम्हाला राजीनामा द्यायला 5 वर्ष का लागली? त्याच वेळेला तुम्ही पत्रकार परिषद का घेतली नाही? पत्रकार परिषद घेऊन संबंधित भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही जनतेसमोर का आणले नाही? तुम्ही जनतेमधून निवडून गेला होतात, त्यामुळे ह्याचा अर्थ असा होतो की जो काय भ्रष्टाचार होत आहे त्याला तुमची मूक संमती होती किंवा तुम्ही त्या भ्रष्टाचारामध्ये सामील होतं, हे तुम्ही काल पत्रकार परिषदे घेऊन स्वतःहून मान्य केलं आहे. हा आमच्या पूर्ण पक्षातर्फे तुमच्यावरती एक आमचा असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून मान्य केलेलं आहे की तुम्ही ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचप्रकारे जर भ्रष्टाचार होतोय ह्याची तुम्हाला कल्पना आहे होती तर तुम्ही मग सरकार दरबारी याची दाद का मागितली नाही? सीओकडे, बीडीओकडे, कलेक्टरकडे लेखी तक्रार केली आहे का की आता फक्त तुम्हाला नेरळच्या नागरिकांची सहानुभूती मिळवायची आहे, निवडणुका अगदी काही महिन्यांवरती आलेल्या आहात, स्वतःची इमेज चांगली करून घ्यायची आहे म्हणून तुम्ही राजीनामा देत आहात का? नेरळची जनता अत्यंत सुज्ञ जनता आहे. नेरळच्या जनतेला तुम्ही काल दिलेले राजीनामे का दिलेले आहेत हे पूर्णपणे माहिती आहे. आणि नेरळची जनता ह्या तुम्ही केलेल्या तुमच्या कृत्याबद्दल तुम्हाला कधीही माफ करणार नाही.
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकारांचं मी इथे मनापासून स्वागत करतो. काल जे राजीनामा नाट्य नेरळ ग्रामपंचायतमध्ये झालेलं आहे, आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या राजीनामा नाट्य पाहिलेलं असेल, पण या राजीनामा नाट्याबद्दल नेरळ राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेत आहोत. तर आपण काल पाहिलं असेल का काल नेरळमधील सर्व सदस्यांनी आज राजीनामा दिलेला आहे, परंतु या पाठीमागचं कारण, हे राजीनामा का दिला आणि लोकांपर्यंत ह्या सर्व गोष्टी कळायला पाहिजेत का हे राजीनामा नाट्य असून त्याबद्दल लोकांना जे खरं काय आणि खोटं काय याबद्दल आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत.
काल जी पत्रकार परिषद झाली आणि ज्यांनी 9 जणांनी राजीनामे दिले त्यांचा मी पहिले निषेध करतो. ही 9 जणं सरपंचाला मिळून गोंड बंडलकराची अख्खी नेरळ धुतली, जनतेचा पैसा यांनी संपूर्ण तिजोरी खाली केली, पण यांना जनता नेरळची माफ करणार नाही. यांना धडा राजकारणात मतदानामध्ये शिकवतील, दाखवतील. यांनी ज्या टायमाला तिच्यावर चौकशीचे आदेश दिलेत, पहिले या सदस्यांच्यावर चौकशी करावी. हे पळण्याचा काय म्हणतात त्याला शब्द, पळ काढून पळण्याची भूमिका करतायत का त्या सरपंचाबाईवर एकटीवर दोष देऊन आणि यांनी राजीनाम्याचा ढोंग घेऊन तरी ह्या सर्व सदस्यांची चौकशी करून पत्रकार परिषद तुम्ही घेऊन यांची चौकशी करावी.
पळण्याची भूमिका.
त्या राजीनाम्यानंतर आज बघायला गेलं तर राष्ट्रवादीने एक भूमिका घेतली आक्रमक, तर याच्या संदर्भात नेरळचे माजी सरपंच म्हणून आपण या सगळ्याकडे कसं बघता?
त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे तीच मुळात खोटी आहे. चोर का भाई गंडेरी हे सगळे त्याच्यात सामील आहे आणि त्यांना पत्र आलेलं आहे कोकण भवनमधनं, अलिबागमधनं, हे त्यांना कळालं आलेलं आहे का आता आपण डिस्क्वालिफाईड होणार, म्हणून हा त्यांनी बहाणा केलाय राजीनामा द्यायचा नाही. आणि सरपंच बाईला एकटीला बोलून काय नाही, हे पण आहेत सगळे त्याच्यात. बॉडीच कोण चालवत होतं हे तुम्हाला मुख्य माहिती आहे, तर याच्यावर बोलून काय मतलबच नाही ना.
पण ती आदिवासी महिला आहे, आता तिच्या नावावर असं अट्रॉसिटी तुम्ही दाखल करणार आहात का? आदिवासी नावाचा उल्लेख केलेला आहे, एक स्त्री म्हणून तिचा अपमान करण्यात आलेला, एक जातीवर जाण्याचं काम जे आहे बॉडीने केलेलं दिसतंय.
एक तर जातीवर कोणाच्या जावंच नाही. आदिवासींनी ठाकूर समाजाने काय सरपंच व्हावं नाही का? ठाकूर समाज आपल्या जिल्हा परिषद वाढला भरपूर आहे आणि अनेकदा ठाकूर समाजाचे सरपंच झालेले आहेत. तिला गलिच्छ बाबतीत बोलणे किंवा तिच्या जातीवर जाणं चुकीचं आहे. त्याच्यासाठी त्यांच्या समाजाने पुढे येऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, हे तर माझं मत आहे.
यावर राष्ट्रवादी काय करणार आहे? म्हणजे
त्यांना पाठिंबा द्या ना.
नेरळमध्ये आज बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात गेल्या 10 वर्षामध्ये नेरळ शहराची अवस्था ही बकाल होत चाललेली आहे. लोक आपल्याकडे कार्यसम्राट सरपंच म्हणून बघतात, तर याच्यापुढे त्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपण पूर्ण कराल का?
100% पूर्ण करणार. लोकांनी जर आम्हाला भरघोस मतांनी जर निवडून देणार तर याच्या जो 2009 2014चा काळ होता तसाच मी पुन्हा नेरळमध्ये आणणार.